मॉर्निंग. छान अशी रेडी झाले. टिफिन श्रीचा रेडी केला, सगळं बॅगमध्ये ठेवलं आणि आत्ता आमच्या दोघाचा चहा चालू आहे गरम करायला. का तर मी चहा मगाशीच बनवला, श्रीला चारलं त्यांनी आणि आत्ता चालू आहे आमच्यासाठी
काय रे?
चहा. मला पण द्या.
हे आवरलं का नाही किचन?
हा आवरते ना, उठून तेवढंच काम आहे बोलायला. किचन फक्त आवरायचं राहिले का, तर थोडासा पसारा झालाय. आता सकाळ सकाळ आवरायचं म्हणल्यावर होणारच. तर कार्टून रेडी झाले आणि आता नोटंकी चालू झाली. विसरून येऊ नको, उद्या देणार नाही नाहीतर मम्मा.
तू बी तर.
मी बी येऊ. चल आले, किचन बिचन आवरलं किचन आवरलं आणि त्यानंतर गॅलरी वगैरे पुसून घेतली, नाश्ता केला आणि त्यानंतर मी ना आज दिवाळीचा पहिला पदार्थ बनवणार आहे, ट्राय करणार आहे. ह्याच्या आधी मी नाही केला, तर म्हणजे गावालाच तर बनवते, पण ह्यावेळेस म्हटलं चला ट्राय तर करू. तर थोडंसं मळ मळलं आहे मी शंकरपाळीचं, तर कसं होतंय माहीत नाही, पण बघू, छान होईल अशीच अपेक्षा आहे माझी. बघू, दहा पंधरा मिनटं अशीच पीठ ठेवते आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने करते. पण घ्यायला जायचं आहे आणि थोडंसं सामान आणायचं आहे. आणि हे सगळं मी कुणामुळं चाललंय, श्रीमुळं चाललंय की नाही का बनवायचं वगैरे तिच्यासाठी. आता तिला स्कूलमध्ये मला दिवाळी बनवून द्यायची ह्यावेळेस, म्हणजे आजच नाही, दोन दोन दिवसांनी द्यायची अजून.
गेले लक्षच बंद झालंय. काय शंकरपाळ्या शंकरपाळ्या. अरे वा, मम्मी किती छान करते बघ.
आता मला बना, मला बी आता बना.
बघ बघ, तू असं नाही बनवायचं, तू फक्त बघायचं मम्मा कशी बनवते, मग तुला देणार, ठीक आहे?
हा दोन मिनटं बाळा,
येते येते, मला बनाते.
हां हां, येते.
तुला सगळं येतं राजा, तू गुड गर्ल आहे ना, ब्रेव गर्ल आहे तू.
झालं.
झालं, थांब. असं वाटलं होत नाही.
हा हा उठून येते. दादू काय चाललंय तुझं?
होय.
हात नाही लावायचा बाळा. होतं होतं आता ना
छान बनवलं ते मम्मा.
बाबू, तेल इथं इथं वरती यायचं ना. तर मी हे लाटून घ्यायला लागले त्यांच्याकडून, ते हात लाटू लाटून असे तळ हात दुखायला लागले, तर लय कडक आहे.
पहिलं तर येतच नव्हतं, परत मी थोडंसं सॉफ्ट हात लावला दुधाचा, त्यामुळं जरा आता यायला लागलं. मग एवढं लाटून घेतलंय. आता हे मी कट करते आणि तळून घेते. आणि ह्या इतक्या सुंदर झाल्यात ना, खूप छान झाल्यात. आणि म्हणजे गावालाच दरवेळेस दिवाळी बनवतो आम्ही, पण ह्यावेळेस श्रीसाठी म्हणलं नाही का बनवावं, मग पण पहिल्यांदा ट्राय केलं, खूप छान जमलं.
काय झालंय?
कार्टून रडतंय का तर तिला पण लाटायचंय का तर बाबा लाटते. बरं ये इकडे, चल चल ये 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 बाळा.
चल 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 चल, ये ये ये.
बस झालं, बस झालं, लय पातळ नाही, पातळ लाटल्यावर चांगलं नसते, फुगत नाही. Thank you, मदत केली, मदत केली माझ्या नवऱ्याने. चला आपण तळून घेऊ. प्रेम तू चाललंय तिकडं. तिला ना थोडंसं रागवलं ना जमतच नाही, लय आगाव झाली आता. मस्त अशा लालसर झाल्यात आणि खरंच खूप छान झाले तर सगळ्या. थोड्याशाच बनवल्यात पण छान झाले. खाऊन बघा हो, गरम गरम घ्यायची गरज होती का? ज्या आधी तळलेत ते घ्या ना. बरं झालं खरं का? का मी केलेत म्हणून छान झालेत ना?
नमस्ते. गरम आहे. तर पहिल्यांदाच बनवले, पण छान बनवले.
बनवले, अजून बाकीचं बनवायचे.
भाग्य सुंदर बरं का भाग्य, म्हणजे तू सुंदर नाही, हे सुंदर बोललो मी.
मी नाही का?
आहे आहे का भाग्य? थोडासा मेकअप वगैरे करायची गरज आहे तुला, बाकी ओके. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा तिने इथं ट्राय केले, म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्येच एकदम बेटर आहे आणि एकदम बेस्ट बनवल्यात, हिच्यासारखेच गोड.
तुम्हाला तर लय
पण कसं काय जमलं का यूट्यूबला बघून? आमचा माणूस कॉपी पेस्ट माणूस आहे.
यायला पाहिजे ना.
फायनली डब्यात जायचा टाईम आला त्यांचा. घे घे खा.
छान झालं. जेवायला पण ठेवलंय, पहिलं झालंय ना छान म्हणून.
ठेवलं का? आधी तू खाल्लं मग देवाला ठेवलं.
नाही
आधी देवाला ठेवायचं मग खायचं.
अगं बसा हो, तुम्हीच खाल्ला आधी, तुम्ही म्हणलात मीच देव आहे.
का हो? अरे आपल्याच आपल्याच ह्याच्यामध्ये जीव असतो खरं तर. आपल्या
हा मग आता मी खाल्लं की मी देवाला आणि तुम्ही खाल्लं.
तू देवी बोल, देव कुठले, देवी बोल.
चला अजून करायचे शंक करंजी करायची.
हम्म? ठीक आहे,
सगळं टाकू का हो?
टाक ना, टाक. काय ठेवते सगळं टाक.
स्मेल छान आला.
हा लय छान आलं.
मिक्स करायचं हे पटपट, म्हणून तुम्हाला थांबवलंय मी. अर्ध त्याच्यात पटपट हलवा आहे.
पाणी कमी पडल्यासारखं वाटायला लागलं का?
पाणी चलू दे चलू दे.
हा नसतंय का?
पाणी नसतं, पाणी कसं चिवड्यात पाणी घातल्यावर काय होईल?
हे धर धर.
नवरा लय हुशार झाला. मग आता चुकून टाकलं होतं हो. त्यासाठी रोज मदत करावं लागते, मग समजत कधी काय करायचं.
हम्म, झालं. हे बघा मी केलेलं पहिल्यांदा अशा गोष्टी केल्या नाही तर असं होत असतं. फायनली आपला चिवडा रेडी झाला. दिवाळीचा दुसरा पदार्थ पण झाला असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर ना?
हा झालं. आणि तिनं सगळ्यांना स्कूलमध्ये आमंत्रण देऊन येते की आमच्या घरी या, जेवायला या, पाणीपुरी खायला या, हे करा. पक्का सागर जस्ट गेले, काम झालं आणि निवांत बसलो. आणि सागरने ना आज ह्या ऑरेंजच्या चॉकलेट आणल्या होत्या. पहिले आम्ही खूप खायचो लहानपणी, पण आता कधी भेटतात तशा. आता काय झालं, हिला ना पूर्ण पॅकेट पाहिजे नव्हतं, त्यांच्याकडे होतं, पण त्यांनी म्हणले एकदाच नको. हा ना, खाल्लं तुझं? यार माझं पण घेतलं, असं असतं का ग? दे ना थोडंसं प्लीज. नक तर नाक लय अगं झालं. सगळं आवरलं, चकाचक केलं. भांडे आहेत पण ते चार वाजता घासायचे नंतर. आता सगळं आवरलं, म्हणलं चला खिडक्या वगैरे बंद कराव्या. श्रीला झोपी लावते का तर उद्या परत स्कूल, अजून तिचं फक्त दोन दिवस स्कूल आहे.
मला होते मम्मा, मला होते.
हम्म हम्म चला घेऊन आली आहे.
आता
काय करायचंय इथं?
खाते.
खायचंय तुला? मग डबा घेऊन कशाला, मी प्लेट मध्ये देते ना.
नाही पेत.
प्लेटीत नाही खायचंय, ह्यात खायचंय का?
नाही. हे कसं आहे?
आणू प्लेट?
नको, हे खाताय.
असं नाही खायचं, सांडेल ते. तर चहा झाला रेडी. आणि हे कार्टून इथून डोकवते. मम्मा माझी फ्रेंड आहे, मला खाली बघू दे. कुठली फ्रेंड आहे ग तुझी? श्रीषा?
दुधली बेन.
कुठली धुतली?
आपण गेले होते ना, मी सायकल खेळते होती ना, हिची हिची सायकल खेळते होती ना मी.
हम्म हम्म ती वाली फ्रेंड आहे का तिथे?
हा.
चल ना, कसली भारी उभं राहिली बघा ना अशी. चला गॅलरीत जायचं. काय करते? शिट्टी वाजवती. कुठून शिकली? कुठून शिकली? आका गॅलरीतनं इतकं छान ऊन, म्हणजे असं ते सूर्याचे किरण आलेत, खूप छान वाटतंय. बाहेर चहा प्यायला बसलो होतो श्री आणि मी, आणि सागर तर नाही येत. तर श्री शेजारी गॅलरीतून एक बेबी बोलते, तर त्याच्याशीच गप्पा मारते ती. कशी
मला
काय बोलती?
खाली पाय बोल.
खाली बोलवतीये तुला. हाय, तू चहा पिली का म्हणा?
तापेली का?
दूध पेली का?
तापेली का ही?
खूप गप्पा मारते आणि म्हणजे हिला गप्पा मारायला खूप लागतात तसं तर. तर आपले दिवाळीचे दोन मेन्यू तयार झालेत आज, चिवडा आणि शंकरपाळी. मला अजून वाटत होतं बनवावं, बट ठीक आहे, आता गावाला गेल्यावर बनवा, ब म्हणजे गावाला बनवतातच. तर बघू, आमचं काय माहीत नाही, पण हे चाललंय दिवाळीचंच. का तर श्रीला ना आम्हाला फराळ द्यायचा आहे आणि प्रॉपर फराळ द्यायचा आहे, त्याच्यामुळं माझी एवढी खटाटोप चालू आहे की म्हणजे नाही का ते ड्रेस वगैरे पण घालून जाणार आहे, म्हटलं थोडासा फराळ पण देता येईल, त्यामुळं चला चालू आहे. तर बाकीचे जास्त काय मेन्यू वगैरे काय जास्त बनवणार नाही, बेसिकच, का तर मला पण जास्त काय येत नाही. जे फर्स्ट टाईम मी ट्राय केले सगळं ते छान झालं आहे. तर ठीक आहे, बघू. दुपारचे भांडे पडले होते, भांडे घासले आणि स्वयंपाकाला स्टार्ट केलं. आता लावायचं आहे भात, तांदूळ काढून घेतले का तर आज स्वयंपाक जास्त आहे. ताई दाजी पण आज इकडे जेवायला येणार आहेत. आज स्वयंपाकामध्ये मेन्यू आहे चिकन, भाकरी आणि भात. स्टार्ट केलं आहे स्वयंपाक. ते याच्या आधीच म्हटलं राईस वगैरे लावून ठेवावा आणि भाजीची सगळी तयारी ही झालेली आहे, तर पटकन करते, भाकरी नंतर गरम गरम करता येतील म्हटलं. भात लावला, मीठ टाकलं, बंद. असं कामाला लावला.
मी तुमचं पालो
भाकरी का करायला लागलंस मला माहिती मला लय टाइम लागेल म्हणून.
तोवर बी भाकरीला लागन.
चार पाच चपात्या तर
सगळे भाकरीच खाणार आहेत, त्याच्याबरोबर चपाती कोणी खाणार नाही.
चला जेवायला.
चार फोडी एकाच्यात चार फोडी कर. अजून बारीक बारीक कर, अजून बारीक बारीक कर.
चारच केल्यात की अजून ह्यात नव्हे.
हम्म. ते भाजीचं कुठे आहे झाकण? झा ते त्याच्यावर झाकायला तुमची मला भांडीच सापडणार, ते मान्य होते तेव्हा सापडायचं.
काय माझी पिली उडू उडू सैल येतं, ग्लास घेतं, प्लेट घेतं, सगळं माहिती कुठे आहे काय आहे. येत नाही ना रोज. इकडे बघा करामत, बाहुलीला ड्रेस बनवलेत.
बाहुलीला ड्रेस बनवलाय छोट्या.
याला हिला एक बनवलंय आणि हिला एक बनवलंय. वा वा, कशाला दाखवलं दाद्या, तिकडं बघ कात्री.
माहिती.
छान बनवलंय म्हणलं, छान बनवलंय दादा, thank you दादाला, thank you बोल.
तर ताई जेवण वगैरे करून घरी गेल्या आणि ही राहत नव्हती म्हणून आम्ही दादाला इथेच ठेवून घेतले. आता दादाला स्कूलच्या टायमिंग पर्यंत हिचे बाबा सकाळी सोडवतील, हा ना? दादाला इथेच ठेवून घ्यायचं का? औषध पेलं, गुडगल गुडगल. नको नको नको. बरं वाटलं?
किधर है भगवान?
या देखो भगवान बेटे, भगवान दर्शन दे दो बाबा को.
अरे भगवान, हे भगवान, चुका ठेव, चुका ठेव. भगवान नाही ते, हे भगवान.
तुम्ही जेवून घ्या, मी झोपायला चालले, लेट झाला. Bye bye, good night.
ठीक आहे. तिथे जेवलाय का?
हा, आम्ही सगळे जेवण केलं, दाजी ताई आम्ही सगळ्यांनी.
भाकरी आहेत का?
सगळे देऊ का सगळं?
राहू दे, घेतो. कांदा चिरून दे मला.